15 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. वृत्तीचं समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण. आपला देह पंचमहाभूतांचा आहे. यामधला मी कोण हे पाहावं. जे नासणार ते मी कधी असणार नाही, म्हणजे पंचमहाभूतांचा मी नाही हे ठरलं. जो शाश्वत असतो तोच सच्चिदानंद असतो. मी भगवत स्वरूप व्हावं अशी प्रत्येक मनुष्याची सुप्त अगर प्रगट इच्छा असते. तेव्हा त्यापैकी थोडा तरी मी असल्याशिवाय मला असं वाटणार नाही. भगवंताचं स्वरूप आनंदमय आहे आणि आपण सर्व लोक आनंदात राहावं असं म्हणतो. मी या आनंदापासून वेगळा होतो तेव्हा कुठेतरी चुकलं असं समजावं. अपूर्ण सृष्टी पूर्ण करण्यासाठीच मनुष्याची उत्पत्ती भगवंतानं आपल्या अंशरूपानं केली. आपल्या आनंदामध्ये व्यत्यय आणणारे विषय जाणून घेतले म्हणजे मग आनंदात बिघाड नाही येणार. या वाटेने चोर आहेत असं समजलं म्हणजे त्या तयारीनेच आपण जातो. जो भक्त झाला त्याला विघ्न येत नाहीत. भगवंताचं म्हणून कोणतंही काम केलं म्हणजे त्रास होत नाही. आनंदाचा साठा कुठं निश्चित असेल तर तो भगवंताजवळ आहे. नाटकात राजाचं काम करणारा माणूस जसा मी खरा भिकारीच आहे हे ओळखून काम करतो, त्याप्रमाणे आपण आपलं खरं स्वरूप ओळखून प्रपंच करावा. नाशवंत वस्तूवर आपण प्रेम करतो, तसंच लहान सहान गोष्टीत अभिमान धरतो आणि इथंच तर आमचं चुकतं. मी जे नाही ते व्हावं यात सुख आहे असं आपल्याला वाटतं. कामधेनूच्या जवळ आपण विषय मागतो आणि मग दुःख झालं म्हणून रडत बसतो. याला काय करावं? जो परमार्थामध्ये जाणता तोच खरा जाणता होय. परमार्थ म्हणजे बावळटपणा कसा असेल? अनेक बुद्धिमान विद्वान लोकांना जिथं आपल्या बाजूला वळवायचं असतं तिथं बावळटपणाला वावच नाही. विद्वान लोक वेदांत अत्यंत कठीण करून जगाला उगीचच फसवतात. मग सामान्य माणसाला असं वाटतं की अरे हा वेदांत आपल्यासाठी नाही, परंतु ही चूक आहे. वेदांत हा सर्वांसाठी, सर्व मनुष्यमात्रासाठी आहे. वेदांताशिवाय मनुष्याला जगताच येत नाही.
घराच्या छपराखाली ज्याप्रमाणे सर्व लहान लहान खोल्या येतात त्याप्रमाणे वेदांतात इतर सर्व शास्त्र येतात. शास्त्राचे मार्ग हे वृत्तीला भटकू न देण्यासाठी आहेत. ते वृत्तीला हलू देत नाहीत. त्यात नामाची गाठ पडली की भगवंतापर्यंत साखळी जोडली जाते. आपण व्यवहारासाठी जन्माला आलेलो नसून भगवंतासाठी जन्माला आलेलो आहोत आणि म्हणून आपण अमुक एक वस्तू नाही म्हणून कष्टी होण्यापेक्षा दुसरी एखादी वस्तू आहे म्हणून समाधानात राहावं. समाधान ही वस्तू फक्त भगवंताजवळ मिळते आणि ती मिळवण्याच्या आड काहीही येऊ शकत नाही. वृत्तीचं समाधान असणं ही भगवंताच्या कृपेची खूण आहे आणि त्याकरता भगवंताचं सतत अनुसंधान ठेवणं हे अत्यंत आवश्यक आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.